Hello guys, good morning. तर मी चालली आता रेडी वगैरे होऊन MGM कॉलेजला. ड्रामा आहे तिथं, तर त्यासाठी मी चालली कॉलेजला. विवेक पण येतोय ड्रामा बघायला, तर मग दोन्ही सोबतच चाललोय. आता तिथे जाऊन मला मेकअप वगैरे करायचा, मस्त साडी वगैरे घालायची, मंगळसूत्र घालायचं. तर आता आम्ही चाललोय, म्हणजे जातोय. मला थोडासा उशीर झाला, पण लवकर जाते मी आता. विवेकला म्हणते फास्ट गाडी चालव, तर जाते आणि आमचा ड्रामा तुम्हाला दाखवते.
फायनली मी आले होते MGM कॉलेजला. हा होता आमचा रंगमंच आणि ड्रामाचा सेटअप. त्याची तयारी चालू होती अजून सेटअप वगैरे लावायची. हा सेट अर्धाच लावलेला होता, अजून अर्धा बाकी होता. हे सगळे ऑडियन्स आमचा ड्रामा बघायला आले होते. हा व्हिडिओ विवेकने घेतलाय.
ब्लॉग बनवते काय खरं?
मग बघायला माहितीच नाही.
नाही रे, तिथे हे करायला लागला.
तर गाईज, फायनली मी रेडी झालेली आहे. बघा माझं मंगलसूत्र. <laughs> झालेली मी रेडी. आता थोड्याच वेळामध्ये आमचा ड्रामा चालू होणार आहे. तुम्हाला ड्रामा पण दाखवते मी. ओके, बाकी सगळे कुठे आले का सगळे? हा.
फक्त कल्याण नाही, सॉरी.
Ali Avtare, Vinisha Borse, Abhijit Kamble, Prathamesh Saindane, Asif Shaikh, Pratik Ade और महेश नलावड़े. मार्गदर्शन राजू सोनवणे. प्रेरणा स्रोत माननीय Ankushrao Kadam sir, doctor Vilas Sapkal sir, doctor Ashish Gadekar sir. सभी को विनम्र अभिवादन करते हुए प्रस्तुत कर रहे हिंदी एकांकी तीन.
अशा प्रकारे आमच्या ड्रामाची अनाऊन्सिंग झाली होती. सरांनी सर्व ॲक्टर्सचे नाव घेतले होते, तसेच रायटर वगैरे त्यांचे पण. आणि नंतर एकांकिका स्टार्ट झाली होती.
बंटी, ए बंटी, बंटी, ए सोनू, तुझे हमारा बंटी दिखा क्या रे?
नहीं हो काकी.
वही किधर गया ये लड़का? बंटी, ए बंटी.
तर अशा प्रकारे नाटक चालू झालं होतं. माझी फर्स्ट एंट्री होती, तर मी एंट्री केलेली आहे. बंटी बंटी करत गेलेली मी, तुम्ही बघितलंच असाल. तर आता मी परत येईल. काही कारणास्तव मी तुम्हाला माझं जे हे नाटक आहे ते मी तुम्हाला प्रॉपर व्हॉईसमध्ये नाही दाखवू शकत, कारण त्यामागे आहे काही रिझन्स त्यामुळे. पण मी लवकरच ट्राय करेल तुम्हाला फुल व्हॉईसमध्ये हा ड्रामा दाखवण्याचा. पण मग तुम्ही सध्या ॲक्टिंगच बघा आणि मी कसं करते ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मी फर्स्ट टाईम थिएटर करते आहे, तर मला नक्की सांगा. बघा आम्ही अशी ॲक्टिंग करतो आहे. आमचा हा सेटअप वगैरे लावलेला होता. हे माझ्या शेजारीन बाईचं घर होतं आणि मी शेजारीन होते. तिच्याकडे नेहमी मी काही ना काही मागायलाच येत असते. तर बघा मग आमचा ॲक्ट.
है ना, निकलो।
Bye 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 bye.
अभी मेरी लिमिट खत्म हो रही है, क्या जरूरत थी इनको बाहर जाने की?
मेडिकल में गए थे दवाई लाने के लिए, चक्कर आ गई होगी तो गिर गए।
भैया.
फायनली आमचं नाटक संपलं होतं. सगळे आम्हाला बोलायला आले होते आणि आमचं फोटो सेशन पण चालू होतं. हा व्हिडिओ विवेकने घेतलेला आहे दुरून. सगळंच घेतलं आहे वाटतं त्यांनी पागलनी. तर मी बघा ये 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 मंगलसूत्र घालून उभा आहे आणि सर आम्हाला काहीतरी सांगत होते महत्त्वाचं, तर आम्ही ते शांत चित्ताने ऐकत होतो आणि त्याचं पालन करत होतो. आणि सगळे फोटोज काढायला येत होते, आम्हाला नवीन नवीन सूचना देत होते, तर ते आम्ही ऐकत होतो. तुम्ही बघू शकता.
काढले फोटो काय?
नंतर माझी देवगिरीची टीम मला भेटायला आली होती बघा.
फायनली माझा drama वगैरे झाला. आता मी चालली देवगिरी कॉलेजला. तिथं आता आमच्या ड्रामाची प्रॅक्टिस आहे. मागं सगळी आमची टीम येते मला हसत हसत. दिसतंय म्हणजे. त्यांनी व्हिडिओ लावली तर कल्याणीचा हाय हाय. इकडून कुठून चाललो आपण? मला नाही का खूप भूक लागली होती. मग विवेकनी कुठं आणलं मला?
दर्गा.
दर्ग्याला आणलं. मी इडली आणि वडा, इडली आणि वडा खाते. विवेक डोसा घेतोय. विवेकचा डोसा येईपर्यंत मी माझी इडली साफ करते, मग म्हणजे खाऊन घेते आणि मग त्याचा डोसा आला की तो पण खाऊन घेते.
देवगिरीला प्रॅक्टिस होऊन मी आले होते थेट पार्लरमध्ये, कारण लग्नाला जायचं होतं, त्यासाठी थ्रेडिंग वगैरे करायला.
तर माझी आज MGMला drama झाला. त्यानंतर देवगिरीला ड्रामाची प्रॅक्टिस पण झाली. नंतर प्रॅक्टिस वगैरे करून मी गेले होते पार्लरमध्ये. <laughs> मस्त थ्रेडिंग वगैरे केली. आता रिटर्न आली मी हॉस्टेलला, because आता manoj dadaच्या हळदीला जायचंय, त्यामुळे आता हॉस्टेलला आले, मस्त फ्रेश वगैरे होते, छान रेडी होते आणि manoj dadaच्या हळदीला जाते. आमच्या रूमची चावी. रेडी वगैरे होऊन ऑलमोस्ट manoj dadaच्या घरी पोहोचलो रे. भीती वाटते ना, पण काय.
आणि एवढ्या थंडीमध्ये कडकडून आम्ही आलेलो होतो manoj dadaच्या हळदीला. manoj dada तर खूप खुश दिसताय आणि मित्रांसोबत मस्त फोटो वगैरे काढताय.
और उसी के साथ manoj dada की ये रॉयल एंट्री मंडप में देख सकते हो आप सब. मला काही डान्स बिन्स येत नाही बरं का, तरी हे manoj dadaच्या आग्रहाखातीर मी कसा तरी केला येडा वाकडा डान्स.